भाऊ जिरली आता आमची. वैताग आलाय मला, वैताग. गाईब दादाकडे जायचं. लास्ट इयर सॉंगला एवढे सगळे प्रॉब्लेम्स येऊन पण परत हिंमत करते गाणं करायची. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. आणि लांबचा प्रवास करते पहिल्यांदा, रोहन सोबत नाहीये माझ्या.
You get to hear me now.
हे बघ मला काय केले तिने.
ते ब्लँकेटवाले कलर टाकले.
हा बघ ना, हसायला लागले ते पोरगं.
रेडी आहे काय?
Hello guys, happy Holi. अचानक झाली ना रोहन होळी.
हम्म.
ते माणूस आपल्याला मारीन एक दिवस चांगला. Rohan happy Holi.
पिवळी आहे, पिवळी.
Hello guys, happy Holi. हे बघा, हे मला कसं शेंदूर लावलंय गुलाबी. घरात माकड आलं एक सकाळ सकाळ कलर घेऊन. ते माकड नाही दाखवणार मी व्हिडिओमध्ये. हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे होळी. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि होळी काही मी सेलिब्रेट नाही करत, पण अचानक आमच्या घरी माकड आलं एक आणि माकडाने सगळ्यांना आम्हाला कलर लावला आणि अचानक लावला. सांगितलं थोडं वरती काम आहे म्हणजे कपड्याचं, लवकर वरती आहे. वरती गेल्यावरती डायरेक्ट धडूम धडाक आणि सगळ्यांनाच लावला. सो सगळ्यांना हॅपी होली. लांबून कलर नाही लावू शकत तुम्हाला, पण खूप सारं प्रेम तर देऊ शकते. होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. चांगली आणि खूप मस्त अशी हेल्दी होळी एन्जॉय करा. मारामाऱ्या करू नका, पिऊन कुठे पडू नका. मला जायचं आहे आज नागपूरला, कारण लवकरच काहीतरी छान सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. तर आज मी निघते नागपूरला शूटसाठी. आज दिवसभर मला करायची पॅकिंग. आज उठायला पण उशीर झाला का. आता जाते आणि आवरून घेते. आधी पॅकिंग करायची मला, सगळं तसंच पडले, आंघोळ करावं लागेल परत. सो भेटूयात शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये, कारण खूप सारे सरप्राईज आहेत. आपल्या फॉलोअर्सला काय म्हणशील का आज होळी रोहन?
Happy Diwali.
हा होली येड्या. रोहनला सोडून चार दिवस जाणार आहे मी आता. कसं वाटतंय रोहन तुला?
आधी
हा
आधी म्हणजे आधी
आधी या आधी कोण आहे रोहन? तुला कर म्हण मी गेल्यावर चार दिवस. हम्म कसं वाटत?
ए, लवकर.
What is this behaviour? पसारा पडलाय सगळा, किचन साफ करायचं आहे, सगळं काम आवरून मला निघायचं माझ्या कामासाठी. सो पहिले घेऊया काम आवरून, थोडी खाते हे अंडा ब्रेड खायचं आधी. मला डाएट पहिला फॉलो करायला लागेल. आज तर जिमला सुट्टी आहे, पण डाएट सोडायचं नाही. तुम्ही पण या. तर या वर्षीच्या नवीन गाण्यासाठी एक्सायटेड आहात का? असाल तर कमेंटमध्ये सांगा, गाणं करू की नको या वर्षी जयंतीसाठी बाबासाहेबांचं. लास्ट इयर सॉंगला एवढे सगळे प्रॉब्लेम्स येऊन पण परत हिंमत करते गाणं करायची. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. यावर्षी पण तडकदार बडकदार गाणं करायचा विचार करते. अजून प्लॅन तर झालेला नाही आहे. जयंतीला आहेत अजून एक महिना, आजपासून एक महिना बरोबर. Let's see. तुमच्यासाठी मला करायची पॅकिंग, कारण आज संध्याकाळी आठ वाजता मला नागपूरला जायचं आहे. सॉरी, पुणे टू नागपूरची बस आहे मला. सो मला शूज घेतलेत काल खूप छान, दाखवते मी तुम्हाला. आणि शॉपिंग केली त्या दिवशी तुम्हाला तर माहिती आहे, रोहनच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, नसेल बघितलं तर लवकर जाऊन बघा. रोहनच्या अकाउंटलाही ब्लॉग अपलोड झाला आहे. आम्ही शॉपिंगला गेलेलो. सो आता मी माझी पॅकिंग करते, कारण आता किती वाजले, I think चार वाजत आले, साडेतीन चार झाले आणि अजून एक दोन कामं करायचे आहेत मला. त्यासाठी पहिलं म्हणलं आपली पॅकिंग करून मोकळं व्हावं, म्हणजे बाकीचे कामं करू लागतं करायला होतं. काय वाटतं मग तुम्हाला सांगा मला, यावर्षी आपल्या चॅनलला बाबासाहेबांचं सॉन्ग करायचं की नाही? मागच्या वर्षी तर आपण केलेलं आहे, आपल्याला बरेच प्रॉब्लेम्स आले, बट स्टील आताही न्यू सिंगर लोडेड लोडेड. तर यावर्षी आयुब दादाच्या चॅनलला गाणं करतोय बाबासाहेबांचं. आणि तुम्हाला जर वाटत असेल मीही करावं आपल्या चॅनलसाठी, Aishwarya Anil ऑफिशियल या चॅनलसाठी, तर आम्ही प्रयत्न करू. हा रोहन, प्रयत्न करू. रिस्क लेने को हम लोग ऑलवेज रेडी रहते. लास्ट इयर बहुत बडा प्रॉब्लेम हुआ, तरी पण आम्ही हारलो नाही. आम्ही फेस केलं, काही खूप विचित्र विचित्र गोष्टी घडल्या एका गाण्यामुळं, बट हिंमत हारणारी नाही आहे मी आणि इवन रोहन पण. खूप असं जाऊन परत असं आलो आम्ही आणि परत विचार केला की ह्या वर्षी परत एकदा रिस्क घेऊ आणि गाणं करू, नो प्रॉब्लेम. बाबासाहेब आहे ना.
बॅकबोन, डरने का नहीं, कुछ तो करने का, डरने का नहीं. सो चाललाय प्लॅन मस्तपैकी. आणि सगळ्यांना खूप सारे धन धन्यवाद आणि thank you की आपल्या भीमताराला दहा मिलियन क्रॉस झाले फक्त अकरा महिन्यामध्ये. अजून वर्षही नाही झालं त्या गाण्याला. आणि जास्त काही पब्लिसिटी पण आपण केली नव्हती त्या सॉन्ग सॉन्गची. म्हणजे कसं पब्लिसिटी म्हणजे कसं फक्त आपण नॉर्मल रील्स टाकलेल्या, रोहन आणि मी ओन व्हॉइसमध्ये व्हिडिओ टाकलेला की आमचं गाणं आले असं तसं. बऱ्याच लोकांनी त्याच्यावरती रील्स बनवल्या, कोलॅबरेशन्स घेतले सगळ्यांचे. आणि बऱ्याच फॅन्सलाही खूप छान वाटतं की आम्ही व्हिडिओ बनवल्यावर कोलॅबरेशन्स वगैरे घेतात. रोहन बघतोय मला तिकडे म्हणून हसते. कोलॅबरेशन्स वगैरे घेतात, त्याच्यासाठी खूप लोक व्हिडिओज बनवतात. आणि आता नेक्स्ट सॉन्गचंही असंच होणार आहे. आपल्या गाणं येईल नाही येईल पुढचा विषय राहिला, बट आलं तर तुम्हाला खूप चांगल्या अशा रील्स बनवायच्या. आणि आपल्या भीमताराच्या जशा झाल्या होत्या अनलिमिटेड रील्स, फक्त एवढंच की प्रॉब्लेम झाल्यानंतर मी तो ऑडिओ स्किप केला इंस्टाग्रामचा, फक्त मग यूट्यूबला लक्ष दिलं थोडंसं. यूट्यूबलाही प्रॉब्लेम आला, बट स्टील कसं असतं, आपली मेहनत असते. आणि आपण म्हणतो आपल्या समाजाचे लोक खूप सपोर्टिव्ह आहेत, आहेत बऱ्यापैकी सपोर्टिव्ह, म्हणजे एक आहे नव्वद टक्के समाज आपला सपोर्टिव्ह आहे आणि दहा टक्के आपल्याच लोकांना मागं खेचणार आहे, राईट? ते आपल्याच मुलांना पुढे जाऊ देत नाही. आणि जाऊ जरी दिलं तरी पण चार लोकांमध्ये वेगळी चर्चा करतात, त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतं की भाऊ जिरली आता आमची. <laughs> पण नाही जिरू देणार, यावर्षी परत एकदा गाणं करणार त्याच जिद्दीने, त्याच एनर्जीने. डान्सिकलच सॉन्ग असेल जे काही येईल, दोन गाणे जरी आले तरी डान्सिकल असेल. आयुब दादाच्या चॅनलचंही डान्सिकल डान्सिकलच गाणं करतोय आणि आपल्या चॅनलचं पण डान्सिकल असणार ना रोहन?
हम्म.
आणि असंच असेल की अख्ख्या जयंतीत लोक नुसती नाचली पाहिजेत. सो आम्ही आहोत त्या प्रोग्रेसमध्ये. तुमचं प्रेम कायम असंच राहू द्या आमच्यासोबत, खूप मजा येणार आहे. आणि आता नागपूरला गेल्यावर तर बघूयात, खूपच मजा येईल, कारण आपली पूर्ण टीम भेटणार आहे नागपूरला. कारण आयुबदादाच्या सॉंगसाठी पण आपली सॅमदादा, शिवा हेच सगळे काम करतायत. आणि आयुबदादाच्या सगळ्या पोरांना भेटायला भेटेल आता खूप दिवसांनी, म्हणजे डायरेक्ट एक वर्षानंतर आहे ना रोहन?
हम्म.
भीमताराच्या वेळेसच भेटलो होतो ना पोरांना आपण.
हो.
हा, तेव्हाच मागच्या मार्चमध्ये शूट झालेलं, तेव्हाच आम्ही सगळे एकत्र होतो. आयुबदादा तर येत जातो राहतो आधीमध्ये, पण मग त्यानंतर मुलांशी काही भेटणंच नाही झालं. तर खूप मजा येणार आहे आता, जाईल ना मी परत, छान वाटतंय मला खूप. की आता नागपूरला निघाली परत एकदा. नागपूर मला असं खूप जवळचं वाटतं, माहित नाही का वाटत असेल, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. Because तुम्ही जर नागपूरला गेला असाल तर तुम्हाला हे कळेल की नागपूर का आपल्याला जवळचं वाटतं. म्हणजे कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका नागपूर तुम्हाला का जवळचं वाटतं.
आणि अजून एक प्रश्न असा विचारेल मी तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला की ह्या वर्षी ह्या वर्षी आपण कुठल्या सिंगरकडून गाणं करून घेतलं पाहिजे? काय विचार करताय तुम्हाला, काय असं वाटतं की यावर्षी आपले सिंगर कोण असेल? कारण आमचा खूप वेगळा प्लॅन चालू आहे जरा थोडासा, मग काहीतरी तडकतं भडकतं गाणं करायचा विचार चालू आहे. आणि म्युझिकसाठी तर आपलं लकी भाऊ आहे, आपण काय लकी भाऊला सोडत नाही. लकी भाऊ आपला घरातला माणूस आहे. लकी भाऊ आणि आम्ही करतोय प्लॅन छान. सो let see क्या होता है क्या नहीं. पण जे काही आहे ते खूप खतरनाक येईल आणि परत एकदा अख्खं मार्केट जाम करून जाईल, जसं मागच्या वर्षी भीमताराने केले. एवढे सगळे कपडे घेऊन नागपूरला जायचं, वैताग आलाय मला, वैताग. गायब दादाकडे जायचा, हजार किलोमीटर जायचं मला. आणि ह्यावेळेस पहिल्यांदा मी एकटी ट्रॅव्हल करते, रोहन माझ्यासोबत नाही आहे, because of Lucy आणि नायरोबी. लुसी खाली चाटती. तो मैं जाऊंगी पहली बार अकेली अपने नागपुर में. ए, ए नको रोहन, लुसी घाबरती. फायनली कपड्याची झाली आहे पॅकिंग, कपडे ठेवून घेतले वन साईड. आता वन साईड फक्त आपल्याला राहिले माझे शूज आणि तुम्हाला दाखवायचे मला शूज. आता एक मिनटं, कॅमेरा परत इथे खाली ठेवते. मी काल नवीन शूज घेतले, अर्जंटमध्ये सांगितले मला दादानी शूज, ते पण घेतले असंच. मला दादा बोलला होता शूज घेऊन ये, मी इकडे शूज घेतले आणि मला सकाळी फोन करून सांगतो मी तुला तिकडे पण शूज घेतलेत. सो माझी खूप मजा आहे. <laughs> मला तर माहिती आहे मला शूज किती आवडतात आणि फायनली मला आता दोन शूज भेटतील. एक तर मी काल इकडे घेतला झुडिओमध्ये शूज. माझ्या साईजचे शूज लवकर भेटत नाही, पण मला अर्जंटली हवा होता, सो आम्ही झुडिओमध्ये गेलो आणि मस्तपैकी हे छान शूज घेऊन आलो. तुम्हाला कसे वाटले शूज? व्हाईट. तुम्हाला काय वाटतं किती नंबर असेल माझ्या पायाचा? किती नंबरचा शूज शूज लागत असेल मला? रोहन हे तुझे.
हम्म, आणि खूप जण मला इंस्टाग्रामला व्हिडिओ बघून विचारत होते दाताला काय झाले, दात काळा कसं काय झालाय. तर आता रिसेंटली जो ॲक्सिडेंट झाला होता माझा, त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या फेसला पण मार लागलेला, तोंडाला पण मार लागलेला, नाकाला, इथे इथे असं राईट साईडच्या पूर्ण बॉडीला मार लागलेला. मग त्या मार लागल्यानंतर त्याच्या एक दहा पंधरा दिवसांनी माझा दात असं झाला. हम्म. त्याच्यामध्ये रक्त उतरले. सो त्याची ट्रीटमेंट करायची आहे, पण सध्या मला वेळ भेटत नाहीये. नको रोहन, सध्या मला वेळ भेटत नाहीये, पण लवकरच ही शूटची कामं संपली की मी माझी ट्रीटमेंट करून घेणार आहे. आणि परत बघू काहीतरी ते रूट कॅनल असं काहीतरी करायचंय. नको ना, रूट कॅनल वगैरे करायला लागेल त्याला. मग त्याच्यानंतर तो दात क्लीन होईल. तर बघू बघू कसं होतंय काय होतंय. Don't know. Shoes from Zudio nine hundred for my shoes. ही मला हेक्साफोनकडून प्रमोशनला आलेली, सो तेव्हा ह्याचं प्रमोशन झालं नव्हतं. सो आता मी शूज आणि रोहन माझ्याकडे बघतोय, कारण रोहनला मी असली एकही बॅग दिलेली नाही
मला पाहिजे
आणि त्याला देणारही नाही.
मला हवी आहे.
नाही.
मला एक बॅग हवी आहे ऐश्वर्या.
Who are you? तुझा आणि माझा काही संबंध नाही.
I am mechanic.
कोणतं काम करता तुम्ही मेकॅनिक मध्ये? काय नीट करायचं काम करता सांगताय का?
हे तसं नसतं, दोन्ही साईड पण असते.
नाही ते आपले शूज रेडी आहेत. सो नको बांधायला, असंच ठेवूयात. शूज बसले पाहिजे त्याच्यात. तुला लावायला नको, मला नाही, माझ्याकडे आहे नेव्या. नेव्या आहे माझ्याकडे. धर तुला इमोजी. तोंड लगेच वाकड झालं, त्याला वाटलं घेऊन चालले की काही इमोजी. ऐश्वर्या घेऊन चालली का इमोजी? धर. तो भी काय याद रखेगा मेरे को. बनता है बनता है.
मी मेकअप करत नाही, पण बाकीचे असे प्रोडक्ट जास्त जवळ असतात माझे. मेकअप तर आपल्याला अजून पण नीट येत नाही. आपला मेकअपचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. रोहन, अजून काय घेऊन जायचं मला आठवण करून देशील? मला आठवण करून देशील काय घेऊन जायचं अजून? अजून नको ते, तिकडं मेकअप आर्टिस्ट आहे ऑलरेडी. माझं सगळं काम झालंय, माझी पॅकिंग पण झाली. मी एका बाजूला ठेवलं. इथं नायरबीच्या मागं माझी बॅग. आता हे सगळं रोहनचा पसार आहे. रोहनला घड्या घालून देते आणि रोहन ठेवते कंपाटात. काय बघू?
काय होतंय काय नाही, प्लॅनिंग वगैरे सगळी, कारण की हा महिना शेड्यूल खूप बिझी आहे. मार्च परत एप्रिल, सॉन्ग वगैरे, म्युझिक कंपोजिशन हे ते डेंजर काम आहे, खूप सोपं नाही आहे. इसको पेट नहीं वो शेप नहीं.
हम्म. अगं बाय बिल्डर. सो कामावरून झोप वगैरे झाली मस्तपैकी, आंघोळ केली छानपैकी. आंघोळ केल्यानंतर आता सगळं आवरलं आणि
वाजलेलं आहे.
आणि मी निघाले आता. माझी गाडी आहे साडेआठ वाजताची, म्हणून मी रोहनला सोडून चालली आहे. रोहनला नीट विचारलं मी, काय राहिलंय का माझं, मला घेऊन जायचंय. तर मला बोलतो मी राहिलोय. मग त्याला म्हणलं चल, तर तो काही यायला तयार नाही माझ्यासोबत. रोहन,
काय एवढं
तुला कर म्हण ना आता मी चालले तर. हम्म?
नाही, डीजे लावणार संध्याकाळी.
हम्म? ढिनिक डिडिंग ढिनिक डिडिंग ढिनिक डिडिंग असं का?
हम्म.
तर मी चालली आहे,
बेसी जा.
माझी गाडी आता, आणि मग निघते आता मी.
चौकाचा पोतला फोन कर.
<laughs> नको.
बस.
सो आता जातोय आम्ही मोरे कॉर्नरला, because juice प्यायचा आहे. ज्यूस पिते बाबा, थांबा ना. ओके, ज्यूस प्यायचंय मला. हे रोहनला पण, because थोडंसं पोट दुखतंय माझं आणि मला ट्रॅव्हल करायचंय छानपैकी. अखिलेशचं पण काहीतरी काम होतं, तर तो ऑलरेडी पुढे गेलाय आणि आम्ही दोघं आमच्या गाडीवरती निघालोय.
चार्जर घेतले का दोन्ही?
येस. चार्जर कधी विसरेल का रोहन मी?
हो, आज ग्रहण आहे ना लाल.
प्रवास हो हो ग्रहण
आज ग्रहण आहे बघ, लाल चालेल.
ग्रहण ना.
हा का? प्रवास खूप लांबचा आहे माझा. मी आता साडेआठला बसले तर उद्या सकाळीच पोहोचणार आहे नऊ वाजता, because मी नागपूरला निघाली आहे, पुणे to नागपूर. सो बघूयात आताचा प्रवास कसा होतोय छानपैकी गाडीमध्ये. जास्त होणार नाही ब्लॉग, पण जेवढा होईल तेवढा मी दाखवेल आणि मग एंड करून टाकेल. आम्ही आलो ज्यूस प्यायला because माझी गाडी आहे. त्यांचा फोन आलेला आता की गाडी येते म्हणून एक दहा मिनिटामध्ये. दहा म्हणजे पाच मिनिटात. किती वाजले रोज? सव्वा आठचा टायमिंग सांगितलंय ना?
सव्वा आठ,
साडेआठचं होतं पण त्यांनी सव्वा आठ पर्यंत मला सांगितलं इथे येईल गाडी.
आठ सतरा झाले, आठ सतरा.
तर आम्ही येऊन बसलोय, पण त्याच्या आधी रोहन बोलला थोडासा ज्यूस पी आणि मग जा, म्हणजे थोडासा पोटाला आधार भेटेल. कारण मी कुठे उतरणारी नाहीये, दुनियाभरचा कंटाळा येतो मला कुठे उतरायचं म्हणल्यावरती, आणि मी शक्यतो कुठे उतरणार नाहीये. सो इथूनच थोडासा ज्यूस पिऊन जाते. रोहन, तू कोणता सांगितलंय ज्यूस? आणि मला
orange
orange.
Orange orange.
Okay.
टरबूज पण होतं, टरबूज सांगा ना. तर टरबूजचा टरबूज.
हा का?
हा, नाही अण्णा बी आहे तिकडं ना, नारियल अण्णा.
नारियलांना तूच म्हणला गरम असं नारियलांना. चालले मी रोहनला तीन तीन दिवस सोडून. मजा आहे ना तुझी?
लय धोका दिल्या बच्चा.
मी धोका दिलाय कस काय? हाय दादा, गाडी आली. आणि फायनली मी बसमध्ये बसले. मला खूप असं कसं तरी वाटलं, पहिल्यांदा बसमध्ये अशी एकटीच चालले मी आणि लांबचा प्रवास करते पहिल्यांदा, रोहन सोबत नाहीये माझ्या. मला खूप कसं तरी वाटलं असं, कारण माझ्या लुसी नायरोबीला पण मी घरी ठेवले आणि आज पहिल्यांदा पुण्यावरून नागपूरला एकटी प्रवास करते. आणि मला म्हणजे रोहन सोबत असतो नेहमी, तर मला करमत नाही कुठे गेल्यावर. आणि आता पहिल्यांदा अशी चालले तर थोडंसं माझ्या मनाला असं ठीक आहे चल, कधी कधी करावं लागतं एकटीला प्रवास, कामं असतील तर. आणि आता कसं लुसी नायरोबी आहे त्याच्यामुळे मग मला एकटीला कुठे ना कुठे जावं लागतं, किंवा रोहन कुठे गेला तर मला एकटीला घरी राहावं लागतं. बट स्टील छान प्रवास होईल आता. अं, निघलोय आपण, वाघोलीमधून बसली मी आणि मस्त गडबडीमध्ये ज्यूस पिले, ज्यूस घेतला आणि एवढे हे झालं, डायरेक्ट बस आली, मग लेट झालं. आयुब दादाचा फोन पण येत होता, बस येऊन थांबली आणि तू कुठे आहे म्हणून. सो पोहोचली मी. खूप मस्त बस आहे, छान आहे कन्नड ट्रॅव्हल्सची आणि भारी वाटते मला. असं वरती मस्त सिंगल सीट, टेन्शन नाही.
माहित नाही कुठे पोहोचलोय आपण, पण कुठेतरी आहे. आपल्या नगर रोडलाच आहे कुठेतरी. मला झोप आलेली आहे जाम, सो मी झोपून जाते आता. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या सकाळी जेव्हा मी नागपूरला पोहोचेल तेव्हा आपला नवीन ब्लॉग स्टार्ट होईल. सो भेटूयात मग सकाळी. Bye, good night.